काढतो, लोकांना माहीत पडलं पाहिजे. तुम्ही चुकीचं काम तर करत नाही. मग व्हिडिओ विषय तुमचा हा जो गटरचा पाणी आहे प्रत्येक 6 दिवसांनी रोडवर येतो, बरोबर आहे?
नाही, विषय काय
संडासचा पाणी तुमचा मेट्रोचा, घाण तुमच्या मेट्रोची, तर आमच्या खालची जी जनता आहे, जे बाईकवाले रस्त्यावरनं जातात, जे आमचे लहान मुलं शाळेत जातात, जे आमच्या माता भगिनी रस्त्यावरनं जातात, त्यांनी त्या गटरचा पाणीमधनं का चालायचं? फक्त एवढं सांगा.
नाही, ते तसं नाही व्हायला पाहिजे. ॲक्च्युली कसं होतं, हे सर्व ड्रेनेजच्या चेंबर्सचं जे पाणी आहे ते सर्व BMCला जातं, ठीक आहे.
हां,
तर कधी कधी पूर्ण चोकअप झाल्यामुळं ते बॅकअप मारतं.
का चोकअप होतो तो का चोकअप होतो?
BMCचं जर पाणी जर चोकअप झालं ना,
मी तुम्हाला बोलतोय, मी अधिकाऱ्यांशी बोलून आलो आहे. तुमचा प्रायव्हेट चेंबर आहे तो, बरोबर आहे?
पण तो कनेक्ट BMCला
ऐका ना, कनेक्ट तो BMCला आहे, पण तुमचा तो प्रायव्हेट चेंबर जो आहे त्याच्यामध्ये तुमचा इकडे वरती इथं झाडू मारणार.
परवाच.
ऐका ना, ऐका ना, मी बोलतोय ते ऐकून घ्या ना. मी अधिकाऱ्यांशी बोलून आलोय. तुम्ही इकडची तुमची जी घाण आहे ना या शौचालयाची, टोटल त्या ड्रेनेजमध्ये जाते, चेंबरमध्ये, आणि त्याच्यामुळे पाणी पुढे जात नाही. तो पाणी पुढे न गेल्यावर डायरेक्ट बाहेर रस्त्यावर येतो. तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या चेंबरचा प्रॉब्लेम आहे.
नाही, आम्ही ते चेंबर आता एक 5-6 दिवसात ते रिपेअर होऊन जाईल.
दादा मी ऐक ऐक, 6 महिन्यापासून हा माझ्या शाखाध्यक्ष धावतोय, हे लोक धावत आहे, हे सगळे स्थानिक आहे, बरोबर आहे? आता मी किती दिवस तुम्ही सांगता मला सांगा, किती दिवस?
एक 10 दिवसाच्या आतमध्ये ते रिपेअर, 12 दिवस.
12 दिवस. किती दिवस? जर 12 दिवसानंतर जर हा पाणी बाहेर आला तर काय करायचं मला सांगा.
तुम्ही जे आज उत्तर देता ना, हे 6 महिन्यापूर्वी मला उत्तर दिले. हे ऑनलाईन कंप्लेंट टाकली आम्ही, तरी तुमचं 8 दिवसाला पाणी खाली.
कोण आहे तो? जर 12 दिवस, एक मिनिट, जर 10 दिवस तुम्ही म्हणताय, मी 12 दिवस बोलतोय, जर 12 दिवसांनी परत पाणी आला बाहेर तर आम्ही करायचं काय? मला फक्त एवढं सांगा, बाकी सोडून द्या. काय करायचं तुम्ही सांगा.
आम्हाला थोडा वेळ द्या याच्यासाठी.
नाही ना, वेळ नाही दादा.
कसं आहे, आम्हाला BMCशी पण बोलावं लागतं गोष्टीसाठी.
मी काय म्हणतोय, 12 दिवस तुम्ही 10 बोललात, मी 12 बोललो.
तुम्ही थोडं समजून घ्या, आम्हाला आता याच्यावर स्टडी करावं लागेल.
जर 13व्या दिवशी पाणी आला, आम्ही समजून समजून 6 महिने झाले, 6 महिने स्टडी नाही केली, 6 महिने काय केलं, 6 महिने काय केलं मला सांगा ना दादा.
आता आम्हाला काय करावं लागेल?
हा उचला,
हॅलो, हा 2 मिनिटं, इथं थोडंसं विषय आहे, मी बोलतो तुमच्याशी नंतर.
6 महिने स्टडी नाही केली काय?
नाही नाही, तसं नाही. हे सर्व कसं आहे, सर्व BMC कडे जातं, रोडकडे जातं.
कसं आहे? अहो दादा, मी काय म्हणतोय, मला सगळे माहिती आहे, तुमचा प्रॉब्लेम आहे.
तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही हे सर्व काम करता.
तुम्ही हे वरती किती साफसफाई ठेवताय मी तुम्हाला काय म्हणतोय, अहो मी काय म्हणतो, करा ना.
रोड बंद करावं लागेल त्यासाठी, ते काम करायचं आहे, तर ह्या सर्व गोष्टी येतात. सर्वांचं अप्रुव्हल घ्यावं लागतं,
अहो अप्रुव्हल किती पेपरवर केलं मला दाखवा. रोड बंद करण्यासाठी कुठला पेपरवर केलाय मला दाखवा ना.
ते सर्व ऑफिसला आहे.
काहीच नाही केलं तुम्ही अजूनपर्यंत, काहीच केलं नाही. खोटं नका बोलू.
नाही, खोटं नाही बोलत सर, जे आहे ते नाही, पण जेव्हा काम करायचं असतं ना तर ह्या गोष्टी येतात.
पेपरवर केलंच नाही तुम्ही. तुम्ही केलं पेपरवर केलंय. अहो करायचा तो नाही, पहिला तयारी करा ना. तुम्ही तयारीच करत नाही, तुम्ही पेपर फॉलोअप नाही घेत अजून, तुम्ही डिस्पॅच नाही केलंय BMCला की आम्ही रोड बंद करतोय, आम्हाला काम करायचं आहे.
नाही, पण जेव्हा पण चॉकअपचा असं काही इश्यू येतो.
अहो यायलाच का पाहिजे ते?
20 लोक येऊन काय त्रास आहे त्या झेंडामुळे?
त्या बाबतीत नाही मला त्या बाबतीत मला आयडिया नाही आहे.
मला सांगा, तुम्हाला काय त्रास आहे? अरे मी बोलतोय ते सांगा, काय त्रास आहे? काय झेंडा लागला, बॅनर लागला बाहेरच्या बाजूला, ठीक आहे, नाही लावला पाहिजे, तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, मी त्याच्या समर्थन करत नाही. परंतु जर तो लागला, कुणाला प्रॉब्लेम नाही, पण तुमचे काय नीती नियम आहे म्हणून तुम्ही काढले, बरोबर आहे ना? तर रस्त्यावर जो गटरचं पाणी येतोय आम्हाला का भोगवायचं?
ते नाही,
आमच्या माझ्या चांदिवलीची, माझ्या असल्फाची जनतेने ते का सहन करायचं मला सांगा. तुम्ही 10 दिवस बोललात, मी 12 दिवस बोलतोय, 13व्या दिवस पाणी बाहेर आला, ऐकून घ्या, नाहीतर रोज
थोडा वेळ साहेब, थोडा वेळ मला बोलून घ्या. माझ्यावरती पण ऑफिसर आहेत, ठीक आहे.
ऐकून घ्या, तुम्हाला वेळ दिलं, रोज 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 तुमच्या एक ऐका ना, माझं ऐकून घ्या, तुमचं नाही ऐकणार.
मी हो माझ्यावरतीही माझ्या ऐकून पहिली माझी गोष्ट ऐकून
6 महिने झाले ऐकलंय ना. डेली तुमची एक गाडी मागवायची ड्रेनेजची, जे भरते ना चेंबरमधनं, डेली ते साफ करून घ्यायचं.
मला हे याचा परमनंटली सोल्युशनसाठी आहे ना मला थोडा वेळ तोपर्यंत आम्ही
मी काय म्हणतो ते पर्यंत बोलतोय, अहो ते पर्यंत बोलतोय, जे पर्यंत तुम्ही परमनंट सोल्युशन करत नाही ना ते पर्यंत डेली गाडी आली पाहिजे.
ठीक आहे, त्यासाठी काही व्यवस्था
तो कुठली गाडी पाठवतो तो भरायला? अरे राठोड ती गाडी पाठवतो, पूर्ण ड्रेनेज त्या गाडीमध्ये घेऊन जातात, ती गाडी डेली मागवायची.
हा
हा हा मरसकट ती गाडी डेली मागवायची. डेली तुमचा तो जेपर्यंत परमनंट सोल्युशन होत नाही तेपर्यंत त्या गाडी आम्हाला डेली इथं दिसली पाहिजे. जर नाही मागवली गाडी,
मला ह्या गाडी संदर्भात पण आहे ना आमचे जे सिनियर ऑफिसर आहेत त्यांच्याशी मी फक्त तुमची माहिती आहे ना, तुमची माहिती मी वरपर्यंत पोहोचू
अहो मी काय म्हणतोय, मी तुम्हाला जे बोलतोय ना, तुम्ही कुणालाही पोचवा, हे मी तुम्हाला सांगतोय. मी वरपर्यंत मी कुठं जाणार नाही, मी एवढं सांगून जातोय साहेब, बरोबर आहे. तुम्हाला परमनंट सोल्युशन पाहिजे, ती गाडी रोज मागवा.
तुम्ही काय करा, साहेब जे सांगतायत ना ते ऐकून घ्या. तुम्हाला त्यातून काय अडचण आली तर साहेबांना आपण सांगू, साहेबांना रिक्वेस्ट करू.
हा मला सांगा ना, तुम्हाला बीएमसीचा काय प्रॉब्लेम असेल मला सांगा, मी आहे ना, आम्ही येणार ना बीएमसी कडे, आम्ही येतो ना तुमच्यासोबत.
जर तुम्हाला एक दोन दिवस वेळ लागतोय साहेबांना रिक्वेस्ट करू आपण.
जर बीएमसी मुळे प्रॉब्लेम असेल आम्ही येतो ना, पण हे तुमच्या सोयी सुविधेसाठी मी माझ्या लोकांना त्रास सहन करू देणार नाही.
काय अडचण आली तर बघूया आपण. नाही, बरोबर आहे,
साहेब.
बस.
रोडवर पाणी येत असेल तर ते चुकीचं आहे.
ॲक्च्युली त्यांचं काय म्हणणं होतं की 6 महिने झाले विषय चालू आहे, अजून काय सोल्युशन परमनंटली सोल्युशन झालेलं नाही आहे.
तुमचे येतात लोक, काम करतात, निघून जातात, सोल्युशन नाही करत आहे ना.
6 महिन्यापासून हा विषय आहे, त्यांनी ऑनलाईन कंप्लेंट पण केलेली आहे, पण त्याच्यावर अजून ॲक्शनच झालेली नाही आहे.
हे कोण आहे ते?
हे आमचे सिनियर ऑफिसर समीर सोनवणे, हे त्यांना बोलायचं सर,
काय नाव आहे? द्या. साहेब महेंद्र भानू, हा तुमचा प्रॉब्लेममुळे माझ्या असल्फाची जनतेला खूप त्रास होतोय, बरोबर आहे? शिवाजीनगर, असल्फा ह्या लोकांना ना खूप त्रास आहे, खूप प्रॉब्लेम आहे. परमनंट सोल्युशन तुम्ही काढू शकत नाही, हे आमची चूक नाही आहे, हे तुमची चूक आहे, बरोबर आहे ना? आता हे म्हणतात 10 दिवसात आमचा हा चेंबर आम्ही रिपेअर करतोय, काहीतरी करत असणार, बरोबर आहे?
पण परमनंटली थोडा वेळ जाईल.
मी काय म्हणतोय, तुम्ही काय करताय हे मला माहीत नाही. हे 10 दिवस बोलले साहेब, मी 12 दिवस बोलतोय. 12 दिवसानंतर जर पाणी बाहेर आलं तर आम्ही करायचं काय? बोला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही इथं कधी येणार आहे? मी BMCच्या अधिकाऱ्यांना तुमच्यासमोर घेऊन येतो. जर त्यांचा प्रॉब्लेम असेल मी मेट्रोमध्ये येणार नाही, मी डायरेक्ट त्यांच्याशी काय बोलायचं बोलेल. कारण अधिकारींनी मला क्लिअर कट सांगितलं आहे की तुमचा प्रायव्हेट चेंबर आहे ना साहेब, तुमचा प्रायव्हेट चेंबर आहे, त्याच्यामध्ये एवढी घाण निघते ना त्या चेंबरमधना की त्याच्यामुळे पाणी पुढं जात नाही. त्यांचा पाणी जर बाहेर आला ना तर हे असल पाणी पुढं पण पाणी बाहेर निघेल, तुमच्या चेंबरमधनं नाही निघणार, लक्षात ठेवा. प्रॉब्लेम 10 दिवस परमनंट करायला तुम्हाला 1 महिना लागला, 2 महिना लागले, मला घेणं देणं नाही आहे. जेपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तेपर्यंत कुठली गाडी बोल रहा? मडसकटची गाडी डेली मागवायची तुम्ही मेट्रोनी, त्याचे काय चार्जेस असतील ते भरायचे आणि डेली तुमच्या चेंबर साफ करायचा. मी काय बोललो साहेब, मी तुमच्याशी बोलतोय आता. तुमचा चेंबर आहे, तुम्ही साफ करून घ्यायची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही डेली ती गाडी मागवायची, डेली साफ करून घ्यायचं. आणि जर नाही मागवली आणि पाणी बाहेर आला तर साहेब यानंतर काय होणार त्याची जबाबदारी तुमची असणार आहे. मी क्लिअर कट सांगतोय. मी ते घाण पाणी घेऊन ना मेट्रोच्या ब्रिजवर येतो, तुमचा प्लॅटफॉर्म आहे ना, तुमच्या ऑफिसमध्ये टाकणार मी. नाही आला पाहिजे तेच म्हणतो. जर आला ना ज्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला तो पाणी खाली पण दिसणार आणि तुमच्या ऑफिसमध्ये पण दिसणार. मग माझ्यावरती काय कारवाई करायची तुम्ही लोक करू शकता, बरोबर आहे? मी बोललो तुम्हाला पाणी बाहेर नाही आला पाहिजे बस. तुमचा परमनंट सोल्युशन 10 दिवस 15 दिवस तुमचा विषय आहे. जेपर्यंत होत नाही डेली गाडी मागवा, बस विषय संपला. डेली गाडी आली पाहिजे. तुम्ही काय करताय ते तुम्ही करा. आणि उद्या तुम्ही इथे किती वाजता येत आहे, मी ते अधिकाऱ्याला बोलवतो इथे 10 वाजता. तुम्ही बोलवताय त्या अधिकाऱ्यांना की मी बोलवू? हा, त्यांना सांगा, त्यांना बोलवायला. आम्ही पण इथे 10 वाजता उद्या येतो. चला ठीक आहे. आणि उद्या 10 वाजता मीटिंग कॅन्सल करू नका. हा ठीक आहे, 10 वाजता उद्या आम्ही परत येतो. ठीक आहे, उद्या 10 वाजता येऊ.
ओके सर.
तेपर्यंत तुमची आज काय प्रॉब्लेम असेल ते गाडी मागून साफ करून घ्या. हा बस ठीक आहे,
सगळं साफसफाई
करून घ्या ते. आम्ही उद्या 10 वाजता येतोय.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर
लिहा 98206
काल तुम्ही काम केलं होतं ना
206
98206 73 बंद करून टाकला होता, सगळं बंद केलं होतं.
73 105. अरे तुम्ही खूप चांगला काम करताय, परंतु मी हे म्हणतोय की 7 दिवसांनी परत बाहेर येतोय. तुम्ही वरती आहे ना, पण खाली ते मुलं, ते लेडीज, त्यांचं काय चूक आहे मला सांगा ना.
शेवटी मेट्रोचं नाव पण खराब होतं ना तुमच्या.
तुम्ही इथं वरती किती क्लीन ठेवताय, खाली ठेवले का 2 माणसं?
पण आणि कधी कधी काय होतं की BMCचा पण काही इश्यू
आमच्याकडे येतो ना, आम्ही ते लगेच कंप्लेंट लॉग करून घेतो त्याचं.
दादा, मी काय म्हणतोय, कुणाचा प्रॉब्लेम आहे ते तुमच्यावर ढकलताय, तुम्ही त्यांच्यावर ढकलताय. उद्या समोर समोर क्लिअर करू ना आपण, उद्या क्लिअर करू, विषय फायनल करा.
इकडनं असेल तर ते आमच्या साईडने व्हायलाच पाहिजे.
पाणी बाहेर आला पाहिजे ना तेपर्यंत, बस. मला बाकी काय माहित नाही. चला चला.
चालेल.